नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण श्राद्धाच्या पानात वाढली जाणारी खीर कशी करायची ते बघणार आहोत. आपण श्राद्धाचं जे नैवेद्य तयार करतो त्यामध्ये बरेच असे पदार्थ बनवतो, पण खीरशिवाय तो नैवेद्य अपूर्णच असतो. पण ही खीर करताना काहींच्या हातून कधी खीर खूपच घट्ट राहते तर कधी पातळ होते, नाहीतर खीर गोडच होत नाही. असे बऱ्याच गोष्टींमुळे खीर परफेक्ट अशी जमत नाही. त्यासाठी इथं मी तांदळाचे परफेक्ट प्रमाणासह दूध किती घ्यायचे सर्व काही टिप्ससह स्टेप बाय स्टेप सर्व माहिती तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्यामुळे तुमची खीर परफेक्ट येईल आणि टेस्टलाही अप्रतिम अशी लागेल. तेव्हा रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि आवडली तर एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता इथं आपण खीरसाठी तांदूळ घेणार आहोत. तर इथं मी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही शक्यतो खीरसाठी सुगंधी सुवासिक असलेलाच तांदूळ घ्या, त्यामुळे खीर खूप छान बनते. तुमच्याकडे जर आंबेमोहर किंवा सुगंधी बासमती असला तर चालेल, पण तुमच्याकडे यापैकी कोणताच नसेल तर तुम्ही भातासाठी जो तांदूळ वापरता तो घेतला तरी चालेल. आता तांदूळ किती घ्यायचा, तर इथं मी अर्धा लिटर दुधासाठी इथं मी तीन चमचे तांदूळ घेतलेला आहे. अर्धा लिटरसाठी तीन चमचे, आणि तुम्ही जर एक लिटरची दुधाची खीर करत असाल तर पाच ते सहा चमचेच तांदूळ घ्यायचा, याच्यावरती जास्त घ्यायचा नाही. आता हे तांदूळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि तांदूळ भिजवायचे आहे. आता इथं मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि त्यात थोडं पाणी टाकून तांदूळ अर्धा तासासाठी भिजत ठेवून देणार आहे. तर आता आपण खीरसाठी काही साहित्य लागणार आहे ते पाहूया. तर इथं मी थोड्याशा दुधामध्ये केसरच्या दहा ते पंधरा काड्या भिजत घातलेल्या होत्या ते घेतलेले आहे. इथं मी एक छोटी वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, हे कोरडंच खोबरं आहे. नंतर इथं काजू, बदाम आणि पिस्ता आहे, त्यांना असे बारीक कट करून घेतलेले आहे. नंतर इथं मी पिवळ्या मनुका घेतलेल्या आहे. तुम्ही थोड्याशा चारोळ्याही यामध्ये घेऊ शकता आणि ड्राय फ्रूट्स वगैरे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि आवडीनुसार घेऊ शकता. नंतर इथं दोन ते तीन हिरवी वेलची घेतलेली आहे आणि तिची पावडर करून घेतलेली आहे. आता आपण हे सगळं साहित्य तुपामध्ये भाजून घेणार आहोत. तर त्यासाठी इथं मी कढई गरम करायला घेतलेली आहे आणि त्यामध्ये दोन चमचे साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. तुपामुळे हे सगळं साहित्य खूप छान टेस्टी लागतं आणि छान भाजलंही जातं. आता मी हे सगळं जिन्नस आहे ते तुपामध्ये टाकून घेते आणि ते व्यवस्थित मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. एक ते दोन मिनटंच आपल्याला याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. ज्या मनुका आहेत त्या थोड्याशा टम्म अशा फुगतात की समजायचं आपलं हे जे जिन्नस आहे ते व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. तर आता बघा एक ते दोन मिनटं झालेली आहे आणि आता मी हे सगळं साहित्य काढून घेणार आहे. तर एका प्लेटमध्ये हे काढून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला त्याच कढईमध्ये दूध टाकून घ्यायचं आहे. आता मी इथं अर्धा लिटर दुधाची खीर करणार आहे. त्यासाठी अर्धा लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे. तुम्ही गाईचं दूध घेतलं तरी चालेल. आणि इथं मी दूध अगोदरच गरम करून घेतलेलं होतं. आता त्याच कढईमध्ये हे दूध टाकून घ्यायचं आहे आणि नंतर आता आपण जे तांदूळ भिजत घातलेले होते ते बघून घेणार आहोत.
तर आता हे बघा, तांदूळ व्यवस्थित भिजले गेलेले आहेत. या पद्धतीनेच व्यवस्थित भिजवून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही दहा पंधरा मिनटंही टाकले पाण्यामध्ये तरी चालेल. आता त्यातील पाणी काढून घेतलेलं आहे मी आणि असं हाताने आपल्याला ते कुस करून घ्यायचे आणि त्यांचा चुरा करून घ्यायचा आहे. हे तांदूळ थोडे छोट्या साईजचे असल्यामुळे ते लगेच चुरले जातात. तुम्ही जर मिक्सरला फिरवत असाल तर थोडे एक दोनच पल्स मोडवर ते फिरवून घ्यायचे. आता बघा, तांदळाचा असा चुरा करून घे घेतलेला आहे मी आणि तो जे आपण दूध टाकून घेतलेलं होतं त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि आपण गॅसची फ्लेम ही लो ते मीडियमच ठेवायची, हाय फ्लेमवर अजिबात ही खीर करायची नाही. त्यामुळे काय होतं, जर आपण हाय फ्लेमवर केली तर दूध लवकर आटलं जातं आणि खीर व्यवस्थित शिजत नाही आणि नंतर अजून आपल्याला पाणी किंवा अजून दूध ॲड करावं लागतं. त्यासाठी अगोदरच लो ते मीडियममध्येच ही खीर व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. साधारण तीन ते चार मिनिटांनंतर तांदूळ असं थोडेसे शिजलेले दिसतील आणि चमच्याने असं ही जी खीर आहे ती ढवळत राहायची, हलवत राहायची. त्यामुळे जे तांदूळ आहे ते तळाशी लागत नाही आणि खीर व्यवस्थित एकसारखी शिजली जाते. तर आता अजून दहा मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता व्यवस्थित खीर अशी आपली शिजली जाते आणि घट्टसरही होते. इथं मी तांदूळ इंद्रायणी घेतलेला होता. तुम्ही जर आपला साधा रेशनचा तांदूळ किंवा कोणताही दुसरा तांदूळ घेतला तर काय करायचं, तांदूळ भिजत घातल्यानंतर थोडंसं मिक्सरला फिरवून घ्यायचं आणि नंतर त्याला तुपामध्ये भाजून घ्यायचं, म्हणजे त्याचा जो सुगंध असतो तो खूप छान येतो. आता बघा, ही खीर व्यवस्थित शिजली गेलेली आहे. आता आपण त्यामध्ये साखर टाकून घेणार आहोत. तर साखर इथं मी एक मोठी वाटी घेतलेली आहे. तुम्ही साखर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जर तुम्ही जास्त गोड खात असाल तर अजून थोडी साखर टाकली तरी चालेल, पण एक वाटी परफेक्ट माप आहे. मी थोडीशी एक दोन चमचा शिल्लक राहू दिलेली आहे, मला ती थोडी जास्त वाटत होती म्हणून राहू दिलेली आहे. तर आता साखर विरघळेपर्यंत आपल्याला सतत असं चमचा खीरमध्ये हलवत राहायचं आहे, म्हणजे साखर लवकर विरघळली जाते आणि खीरही जास्त घट्टसर होत नाही. तर आता बघा, एक ते दोन मिनिटानंतर साखर व्यवस्थित विरघळली गेलेली आहे आणि तांदूळ आहे ते टाकलेले आहे ते पण व्यवस्थित शिजले गेलेले आहेत. आता आपण राहिलेले जिन्नस त्यामध्ये टाकून घेणार आहोत. तर इथं आपण जे केसरच्या काड्या भिजत टाकून घेतलेल्या होत्या ते दूध आपण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यामुळे खीरला छान चवही लागते आणि रंगही छान येतो. तर राहिलेले थोडंसं काड्या होत्या त्या मी थोडीशी खीर टाकून तेही काढून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये मी जे कोरडं खोबरं किसून घेतलेलं होतं ते टाकून घेतलेलं आहे. इथं मी खोबऱ्याचा जो काळपट भाग असतो किंवा ब्राऊन कलरचा भाग असतो तो काढलेला नाही आहे, त्यासोबतच मी हे खोबरं किसून घेतलेलं आहे. तुम्ही याऐवजी ओलं खोबऱ्याचा चव असतो तो टाकला तर अधिकच खीर छान लागते, पण मी कोरडंच खोबरं टाकते खीरमध्ये. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित ते एकजीव करून घ्यायचं आहे खीरमध्ये. आता जे ड्रायफ्रूट्स आपण भाजून घेतलेले होते तुपामध्ये तेही टाकून घ्यायचे आणि त्यांनाही व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीने.
तुम्ही या पद्धतीने खीर एक वेळा नक्की ट्राय करून बघा, सगळ्यांनाच फार आवडेल. नंतर मी वेलची पावडर होती ती टाकून घेतलेली आहे. नंतर थोडंसं दोन चिमूट मीठ इथं खीरमध्ये टाकून घेते. जर तुम्ही पितृपक्षामध्ये खीर किंवा भातामध्ये मीठ नसाल टाकत तर स्किप केलं तरी चालेल, पण खीर म्हटली तर गोडाचा पदार्थामध्ये थोडंसं मीठ टाकलं तर छान टेस्ट लागते, म्हणून थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये मी एक चमचा साजूक तूप टाकून घेतलेलं आहे, त्यामुळे खूप छान टेस्ट लागते खीरची, अप्रतिम अशी खीर बनते. आता आपली खीर तयार आहे. मी गॅसची फ्लेम बंद करून घेतलेली आहे आणि तिला आता सर्व करून घेणार आहे. आता एका बाउलमध्ये मी ही खीर सर्व करून घेते. खीर थंडी झाल्यानंतरही खूप छान लागते. तुम्ही पितृपक्षातच काय पण कोणत्याही सणावाराला या पद्धतीने खीर केली तर सगळ्यांनाच फार आवडेल. आता मी त्यावर थोडेसे बदामाचे काप आणि थोडंसं पिस्ता आहे तो टाकून घेते आणि त्याला व्यवस्थित डेकोरेट करून घेते. इतकी सोपी आणि एकदम झटपट तयार होते. आपण दुसरे काही पदार्थ बनवत असताना एका बाजूला खीरही बनवून पटकन तयार होते. तर बघा किती छान दिसते आपली खीर. आणि ह्या पितृपक्षात तुम्ही एक वेळा नक्की ट्राय करा. मी सांगितलेल्या पद्धतीने जर करा तर परफेक्ट अशी खीर बनवून तयार होईल. फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही ही खीर तीन ते चार दिवस आरामात खाऊ शकता, अजिबात खराब वगैरे होत नाही. तेव्हा मी सांगितलेल्या पद्धतीने ह्या पितृपक्षात तुम्ही ही खीर नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.